नमस्कार, आज आपण घरीच खारी बनवणार आहोत. आता खारी म्हटलं की बेकरीमध्ये जायची गरज नाहीये, घरीच खारी बनवू, मस्तपैकी चहाबरोबर एन्जॉय करू. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आणि रेसिपी नेहमीप्रमाणे सोपी आहे हां. तर आता इथे 2 कप मी इथे मैदा घेतलेला आहे. त्या मैद्यामध्ये इथे अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. ओव्याच्या जागी तुम्ही जिरे घातले तरीसुद्धा चालेल. आता इथे मी तेल घालत आहे. तर 4 चमचे इथे छोटा आपला पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याने 4 चमचे तेल घातलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं की मग हे तेल जे आहे या पिठाला सगळीकडे छान चोळून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला तेल लागेल अशा पद्धतीने आपण चोळून घ्यायचं आणि मग नंतर ह्याचा घट्ट गोळा होतोय का हातामध्ये ते बघायचं. पीठ थोडंसं दाबून घ्यायचं, छान असा गोळा तयार होतोय म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळताना अगदी लागेल तसं पाणी घालायचं, कारण की आपल्याला ह्याचा घट्ट असा गोळा करायचा आहे. घट्ट म्हटल्यावर अगदी पुरीसारखा घट्टही नाही मळायचं, जसं आपण चपाती करताना पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे. आता इथे पीठ आपलं मळून झालेलं आहे, झाकून आपण बाजूला ठेवून देऊया. आणि आता एका भांड्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे. त्यामध्ये त्याच चमच्याने 4 चमचे इथे साजूक तूप घ्यायचं आहे. तर सुरुवातीला 1 चमचा टाकला आणि आता 3 चमचे इथे मी साजूक तूप टाकत आहे. तूप आणि हे कॉर्नफ्लोअर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं 1 ते 2 मिनिटं अशा प्रकारे हलवत आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपलं हे कॉर्नफ्लोअरचं हे मिश्रण आहे अगदी हलकं फुलकं हा साठा तयार झालेला आहे आपला. ह्याने खारीला लेयर्स खूप छान येतात. आता तोपर्यंत आपलं पीठही छान भिजलेलं आहे, त्यावर थोडंसं तेल घातलेलं आहे आणि सुरुवातीला भांड्यातच आपण हे चांगलं मळून घेऊया. हे तेल आहे या पिठामध्ये थोडंसं मुरून घ्यायचं आणि मग नंतर आपला किचन ओटा स्वच्छ करून घ्यायचा आणि तिथेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तुमचा पोळपाट समजा थोडासा मोठा असेल किंवा चॉपिंग बोर्ड मोठा असेल तर त्याच्यावरही तुम्ही मळू शकता. तर मी इथे किचन ओट्यावरच छान असं हे पीठ मऊ करून घेत आहे. तर चांगलं 1 ते 2 मिनिटं एकसारखं आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ. मस्त मऊ पीठ तयार झालेलं आहे आपलं. आणि आता आपण त्याचे एकसारखे छान भाग करून घेऊया. तर इथे मी पिठाचे एकसारखे 8 समान भाग करून घेतलेले आहेत, त्याचे गोळे करून घेऊया. आणि आता आपल्याला ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी लाटताना खूप पोळी जाड नको, खूप पातळ नको. आपण जसं चपाती लाटतो चपातीपेक्षा थोडीशी अशी पातळ आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर आपले 8 भाग झालेले होते पिठाचे, त्यापैकी 4 भागाचे मी पोळ्या लाटून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता एक पोळी आपली लाटून झालेली आहे. तर आता त्याच पद्धतीने बाकीचे 4ही आपण पोळ्या लाटून घेऊया.
तर ही दुसरीही पोळी आपली लाटून झालेली आहे. तर हे बघा, खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आपण 4 पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि पोळी एकावर एक टाकताना आधी जी पोळी आहे त्यावर थोडासा मैदा भुरभुरायचा आणि मग दुसरी पोळी टाकायची. ह्याने पोळ्या एकमेकांना चिटकत नाही. तर यातली एक पोळी घ्यायची आणि त्यावर जो आपण साठा तयार केलेला आहे कॉर्नफ्लोअरचा, तो साठा अगदी अलगद पुसट सगळीकडे लावून घ्यायचा आहे. त्यावर कोरडा मैदा भुरभुरायचा आहे आणि त्यावर आता ही दुसरी पोळी टाकायची आहे. सेम याच पद्धतीने चारही पोळ्या आपण करून घ्यायच्या आहेत. अगदी पाव चमचा जो कॉर्नफ्लोअरचा साठा आहे तो सगळीकडे एकसारखा छान लावून घ्यायचा आणि त्यावर कोरडा मैदा भुरभुरायचा. आता ही तिसरी पोळी मी टाकलेली आहे. सेम त्याच पद्धतीने करून ही चौथी पोळी आता मी त्याच्यावर टाकलेली आहे. आता ही चौथी शेवटची पोळी, ह्याच्यावर सुद्धा कॉर्नफ्लोअरचं जे मिश्रण आहे ते मिश्रण सगळीकडे लावून घ्यायचं आहे. खूप जास्त मिश्रण लावायचं नाहीये, अगदी थोडंसं मिश्रण हातावर घ्यायचं आणि ते सगळीकडे पसरायचं त्यावर आणि चारही वेळी कोरडं पीठही भुरभुरायला विसरू नका. आणि आता मधोमध आपण फोल्ड करून घ्यायचं आहे, असं मधोमध त्याचा फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर सुद्धा कॉर्नफ्लोअरचं हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. जो साठा आपण तयार केला आहे तो सगळीकडे छान लावून घ्यायचा. पुन्हा याच्यावर कोरडं पीठ मैदा आहे तो भुरभुरायचा आहे आणि आता दुसरा पलीकडचा जो भाग आहे तो त्याच्यावर ठेवायचा आणि आता ह्याची घडी घालून घ्यायची आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे असं चौकोनी आपण हे तयार करून घ्यायचं आहे. चौकोनी गोळा आपला ह्या 4 पोळ्यांचा तयार झालेला आहे. तो आता एका डब्यामध्ये घ्यायचा, झाकण लावून फ्रीजमध्ये 10 मिनिटासाठी आपण हे ठेवून देणार आहोत. तोपर्यंत बाकीचे जे आपले 4 पोळ्या उरलेल्या आहेत लाटायच्या त्यासुद्धा मी लाटून घेतलेल्या आहेत. आता हे लाटायला मला बरोबर 10 ते 15 मिनिटं लागले. तोपर्यंत जे आधीचं आहे फ्रीजमध्ये ठेवलेलं ते मी काढून घेतलं आणि आता जे दुसरं जे लाटून घेतलेलं आहे 4 पोळ्यांचं गोळा तो आता मी फ्रीजमध्ये ठेवून देत आहे. तर आधीचा जो गोळा होता तो काढून घेतला आणि आता आपण हे लाटून घ्यायचं आहे. तर लाटताना मात्र एवढी काळजी घ्यायची की जोर लावायचा नाहीये, अजिबात जोर जोर लावून हे लाटायचं नाहीये, नाहीतर आपल्या खारीला लेयर्स येणार नाही. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटणं फिरवायचं आहे आणि ही पोळी ह्याची लाटून घ्यायची आहे. तर पोळी लाटताना थोडीशी मोठीच लाटायची.
थोडासा वेळ लागतो पण नंतर रिझल्ट आपले खूप छान येतात. तर मी अशा प्रकारे चौकोनीच आकारामध्ये लाटून घेतलंय आणि मग नंतर जशी आपल्याला खारी पाहिजे छोटी मोठी त्या पद्धतीने आपण त्याला कट लावून घ्यायचे आहेत. तर कट तुम्ही तुमच्या मनाने तुम्हाला जसं आकार पाहिजे खारीचा त्या पद्धतीने तुम्ही कापू शकता. तर अशा पद्धतीने मी आधीचे ज्या 4 पोळ्यांचा जो सेट केला आणि दुसराही 4 पोळ्यांचा सेट केला, त्याचे अशाच पद्धतीने मी खारी कट करून घेतलेले आहेत सगळ्या. आणि तेल तापायला ठेवलेलं आहे. तर तेल आता आपल्याला मीडियम गॅसवर तापायला ठेवायचं आहे. तर तुम्हाला मी खारी दाखवते एक कट केलेली. अशा प्रकारे मी काही मोठ्या आणि काही छोट्या, ह्या मोठ्या आहेत आकारामध्ये आणि ह्या छोट्या आहेत, अशा मी कट करून घेतलेल्या आहेत. आता तेल मी आधीच तापायला ठेवलं होतं आणि तेल सुरुवातीला आपण चांगलं तापवून घ्यायचं आणि मग नंतर अगदी बारीक गॅसवर ठेवायचं आहे तेल. आणि ह्याच्यात खारी जी कट करून घेतलेली आहे ती टाकायची. सुरुवातीला ह्याला चमचा वगैरे अजिबात लावायचा नाहीये. तुम्ही बघू शकता मस्तपैकी जी आपली खारी जी आहे अलगद अशी वर येत आहे. मी कुठेही याला चमचा लावलेला नाहीये टाकल्यावर. खूप पेशन्सने आपल्याला हे तळायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता आत्ताच ह्याला लेयर्स यायला सुरुवात झालेली आहे. अजून तर ह्याला कलरही आलेला नाहीये, अजून आपल्याला खूप तळायचं आहे. पण आत्ताच ह्याला हे बघा किती छान हे फुललेली आहे ही खारी. आता आपण ह्याला पलटून घेऊया. तर इथे 2 ते 2.5 मिनटं झाले, त्याच्यानंतर मग मी हे पलटायला घेतलेलं आहे. गॅस अगदी बारीक गॅस आहे आपला आणि आता थोडा थोडा कलर यायला सुरुवात झालेली आहे. तर आपली खारी कशी असते, अगदी पिवळसर गोल्डन आकार कलरमध्ये असते. तर तो कलर येऊस तर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, नाहीतर मग काय होईल, तुम्ही आता तळल्या तळल्या खारी कुरकुरीत राहील आणि मग नंतर नरम पडेल. तर अगदी छान असा कलर येऊन द्यायचा आहे खारीचा, जसा कलर असतो तसा. आणि आता आपल्याला ही खारी काढून घ्यायची आहे. बघू शकता मस्तपैकी आपली खारी तयार झालेली आहे. लेयर्स तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेले आहेत. आहे का नाही किती सोपी पद्धत खारी बनवायची. एवढी छान खारी जर आपल्याला घरातच बनवता येते तर मग आता बेकरीमध्ये जाऊन खारी आणायची काहीच गरज नाहीये. तर आता अशा पद्धतीने मी सगळ्याच ह्या खाऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता एकूण एक खारीला किती छान लेयर्स आलेले आहेत. सगळ्या खाऱ्या मस्तपैकी फुललेल्या आहेत.
मस्तपैकी आता मी चहा केलेला आहे गरमागरम, त्यामध्ये मस्त टम्म फुगलेली खारी घेतली, बुडवली आणि घरचीच खारी मस्तपैकी एन्जॉय केली. आहे का नाही सोपी पद्धत खारी बनवायची? तर व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला असेल खारीचा तर व्हिडिओला लाईक नक्की करा, फ्रेंड्सबरोबर व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.